हरसुल येथे आदिवासीसाठी आणि गरिबांसाठी जी आपण अनेक दशकं प्रति महिन्यातून दोनदा तीनदा काही गावं दत्तक घेतलेली आहेत, तर हरसुलला आज आमचे धर्मादाय आयुक्त सोनवणे साहेब यांच्यासह अर्ध ऑफिस धर्मादाय खात्याचं तिथे आलेलं होतं. इथे थोड्या वेळात ते पोचत आहेत. त्यांनी <clears throat> या कार्याच्या उपक्रमाचा अभ्यास करून आपणा सर्वांना उत्साह वाढेल, ते म्हणे आम्ही पण तुमच्याबरोबर येतो. आपण तिथे जे अनेक वर्ष गोरगरीब <clears throat> आदिवासींना जे मदत करत आहात, सहकार्य करत आहात, सरकारनं त्याची दखल घेतलेली आहे. म्हणून त्यांना वेळोवेळी <clears throat> वस्त्रदान आहे, अन्नदान आहे, औषधांचं मोफत प्रयोजन आहे, आरोग्याविषयी होणारे शिबिरं आहेत, त्यांच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, या संदर्भात या कार्यानं काही गावं दत्तक घेतलेली आहेत.
ऐंशी टक्के सामाजिक बांधिलकी आणि वीस टक्के अध्यात्म आहे.